शेतकरी मित्रांनो नमस्कार. धान पिकामध्ये तणनाशकाचा उपयोग करणे हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण धान पिकामध्ये जर तणनाशक आपण योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये वापरलं नाही तर आपल्याला नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर धान पिकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक वापरले जाते. एक म्हणजेच लागवड केल्यावर बहात्तर तासांच्या आत आणि दुसरं म्हणजेच लागवड झाल्यावर सात ते आठ दिवसांनी. तर बहात्तर तासाच्या आत आपण कोणते तणनाशक वापरायला पाहिजे याच्याबद्दल आता सर्वात प्रथम माहिती पाहूया. याच्यामध्ये तुम्ही धानुका कंपनीचा क्रेजी एक्स हे सहाशे मिली प्रति एकर वापरू शकता. दुसरं म्हणजेच तुम्ही याच्यामध्ये अदामा कंपनीचं पॅडविक्स हे सुद्धा खूप जबरदस्त तणनाशक आहे, सहाशे मिली तुम्ही याचा उपयोग करू शकता. किंवा तुम्ही याच्यामध्ये एफ एम सी कंपनीचा फ्रीएस्टा हे सुद्धा सहाशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही वापरू शकता. तर या तीनपैकी एक तणनाशक लागवड केल्यावर बहात्तर तासांच्या आत तुम्ही वापरू शकता. दुसरं म्हणजे आता लागवड झाली सात ते आठ दिवसानंतर आपल्याला तणनाशक वापरायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये धानुका कंपनीचं फ्लुजी सुपर हे एक चांगलं तणनाशक आहे, शंभर मिली प्रति एकरसाठी वापरा. दुसरं म्हणजे याच्यामध्ये अदामा कंपनीचं नार्किस हे सुद्धा एक तणनाशक आहे जे लागवड झाल्यावर सात ते आठ दिवसामध्ये वापरू शकता. त्यानंतर येतं तिसरं म्हणजेच यू पी एल कंपनीचं स्ट्रीडर हे सुद्धा सहाशे मिली प्रति एकरासाठी उपयोग करू शकता. तर या मी तुम्हाला सांगितलेले तणनाशक दोन प्रकारचे होते, तुम्ही कोणतं वापरता हे तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या Patil Biotech पेजला नक्की Follow करा, तसेच ही माहिती धान उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.